Hello everyone, welcome to OO Academy. पहा, वसई विरार महानगरपालिकेमध्ये ज्या वेकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग नोटिफिकेशन आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. सो यामध्ये ज्या काही ANM GNMच्या वॅकन्सीज आहेत त्यासाठी तुम्हाला कोणते एज्युकेशनल क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे, तसेच त्यासाठी तुम्हाला किती सॅलरी मिळणार आहे आणि त्यासाठी डिटेल सिलेबस काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो बघा, त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि GNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे याचं डिटेल सोल्युशन तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि पहा, बऱ्याचशा आता वसई विरार महानगरपालिकेमध्ये देखील बघा फार्मसिस्ट या पोस्टसाठी वेकन्सीज आलेल्या आहेत. सो अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट किंवा फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचचे फीचर सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जरी तुमचे काही डाऊट असतील तरी तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. सो बघा, जे काही ANM GNMच्या वॅकन्सीज आहेत, तुम्ही पाहिलं असेल की वसई विरार महानगरपालिकेमध्ये 112 ज्या वेकन्सीज आहेत त्या GNMसाठी होत्या. GNMसाठी जवळपास 112 इतक्या वॅकन्सीज आलेल्या आहेत आणि 123 इतक्या वॅकन्सी ज्या आहेत त्या ANMच्या पोस्टसाठी आलेल्या आहेत. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं असेल तर तुम्हाला बेसिक जे काही आहे ANM GNMचा कोर्स कंप्लीट केलेला असणं गरजेचं आहे. तसेच बघा, त्यामध्ये तुमचं जे एज लिमिट असणार आहे ते 18 to 38 इतक्या एजमध्ये तुम्ही असले पाहिजेत आणि जर तुम्ही कास्टमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला एज रिलॅक्सेशन जे आहे ते प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सो बघा, आणि यामध्ये तुम्हाला सॅलरी स्ट्रक्चर जे असणार आहे खूप चांगली सॅलरी भेटते, अबव्ह 40,000. सो यामध्ये हे जे काही ANM GNMची एक्झाम असणार आहे, बघा तुम्हाला माहित असेल त्यामध्ये दोन सेक्शन असतात, एक असतो टेक्निकल सेक्शन आणि दुसरा असतो non technical section. So total 100 question जे आहेत तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये असणार आहेत 200 मार्क्ससाठी, म्हणजे 100 क्वेश्चन असतात 200 मार्क्ससाठी आणि 100 क्वेश्चनचं डिव्हिजन असं असतं की 60 क्वेश्चन जे आहेत म्हणजे 60 क्वेश्चन हे तुमच्या टेक्निकल सिलेबसचा पार्ट असणार आहेत आणि 40 क्वेश्चन नॉन टेक्निकल सिलेबसचा पार्ट असणार आहे. सो यामध्ये नॉन टेकच्या सेक्शनमध्ये तुम्हाला कोणते कोणते सेक्शन स्टडी करावे लागणार आहेत पहा, त्यामध्ये असणार आहे इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी. सो इंग्लिशमध्ये तुम्हाला इंग्लिश ग्रामर असेल, सिनोनिम्स, अँटोनिम्स, स्पॉटिंग एरर या टाईपचे क्वेश्चन हे 10 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. सो यामध्ये ईच क्वेश्चनवरती 10 क्वेश्चन विचारले जाणार आहेत ईच सेक्शनमध्ये आणि ते 20 मार्क्सला असणार आहे. मराठीमध्ये पहा, मराठीमध्ये मराठी ग्रामर असेल, समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे सगळे असणार आहेत आणि याचे पण तुम्हाला 10 क्वेश्चन असणार आहेत.
Then general नॉलेजमध्ये नॉर्मल जे तुमचं करंट अफेअर असेल, इंडियन हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी आहे, त्याच्यावरचे क्वेश्चन्स असणार आहेत आणि ते पण 10 क्वेश्चन्स विचारले जातात. आणि लॉजिकल ॲबिलिटीमध्ये मॅथ्स आणि रिझनिंगवरती 10 क्वेश्चन विचारले जातात. यानंतर बघा, म्हणजे हे टोटल तुमचे जे आहेत नॉन टेक सेक्शनवरती 40 क्वेश्चन झाले आणि 80 मार्क्ससाठी हे क्वेश्चन जे आहे तुम्हाला विचारले जाणार आहे. आणि टेक्निकल सब्जेक्टमध्ये बघा, तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट प्रिपेअर करायचे आहेत आणि या सब्जेक्टची डिटेल टॉपिक लिस्ट सुद्धा पहा बऱ्याच सब्जेक्टची बनवलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर ती पण पाहून घ्या. सो बघा, टेक्निकल सब्जेक्ट कोणते कोणते तुम्हाला स्टडी करायचे आहेत, तर त्यामध्ये पहिला आहे नर्सिंग फाउंडेशन, then असणार आहे medical surgical nursing, then third subject जो आहे तो nursing education, then paediatric nursing, then mental health nursing, nursing management, nursing research and statistics, obstetrics and gynaecological nursing, then आहे community health nursing, anatomy, physiology, psychology, sociology, then nutrition and dietetics, microbiology and biochemistry. असे हे जे 16 सब्जेक्ट आहेत हे तुमच्या टेक्निकल सिलेबसचा पार्ट असणार आहेत आणि ईच सब्जेक्टमध्ये जे काही सब टॉपिक्स असणार आहेत ते तुम्हाला डिटेल स्टडी करायचे आहेत. सो नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आपण पाहणार आहोत की हे जे 16 सब्जेक्ट आहेत, सब्जेक्टच्या अकॉर्डिंगली त्याचे सब टॉपिक्स कोणते कोणते आहेत आणि डिटेल सब टॉपिक्स तुम्हाला कोणते स्टडी करावे लागणार आहेत. सो पहा, यामध्ये तुम्ही पाहिलं की तुमचा सिलेबस काय असणार आहे या व्हिडिओमध्ये आणि दुसरं म्हणजे तुमचं जे काही स्ट्रक्चर असणार आहे एक्झामचं ते कशा पद्धतीने असणार आहे. सो बघा, त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि GNM याच्यासाठी बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचमध्ये जर तुम्ही बॅच परचेस केली तर ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या काही वेकन्सीज होत्या, जसे की ANM, JNM असेल, स्टाफ नर्स, नर्सिंग ऑफिसर, तसेच पशुधन पर्यवेक्षक, सो या सगळ्यांसाठी अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला दिलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस असणार आहे त्या पर्टिक्युलर बॅचशी रिगार्डिंग तो कंप्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. सो पहा, जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. Thank you.